महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या स्मृतीस वंदन करून आज पंचवीस ठाणे लोकसभा मतदारसंघातील या प्रचार सभेला उपस्थित असलेले शिवसेनेचे नेते आदरणीय भास्कर जाधव साहेब, त्याचबरोबर आमचे दुसरे काँग्रेसचे नेते आदरणीय भाई जगताप साहेब, आमचे किरण मानेजी, प्रशांतजी पाटील, अनिल कौशिक, दिनेश ठाकूर, विठ्ठल मोरे साहेब, मारुती खुटवड, रंजनाताई शिंत्रे मॅडम, सुलजाताई सुतार आणि सुनीताताई सकपाळ आणि समोर बसलेले सर्व काँग्रेस, राष्ट्रवादी, आप पार्टी, शिवसेना सर्व निष्ठावंत कार्यकर्ते आणि समोर बसलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, आज नुकतेच आमच्या राज्यसभेच्या खासदार आणि उपनेत्या सन्माननीय प्रियंका चतुर्वेदी सुद्धा इथे आलेले आहेत, त्यांचं सुद्धा मी स्वागत करतो. आज मला वाटतं सर्व मान्यवरांनी इकडे भाषण केलेलं आहे, मला काय बोलायची गरज आहे का? मला वाटतं आपण केलेल्या कामाचं बघितलेलं असेल. गेल्या दहा वर्षामध्ये या ठाणे लोकसभेचा मतदारसंघामध्ये मध्ये नवी मुंबई असेल, त्यानंतर भाईंदर असेल किंवा ठाणे असेल, या तिन्ही मतदारसंघामध्ये या विविध प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. मग ते ठाण्या दिघ्या स्टेशन असेल, त्यानंतर घनसोली ऐरोली इथला जोड रस्त्याचं कित्येक वर्ष थांबलेलं काम असेल, त्याचबरोबर नेरूळची आणि बेलापूरची जेटी असेल, त्यानंतर या ठिकाणी या नवी मुंबई शहराचे प्रश्न सोडवण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न केला होता. जवळजवळ नव्याण्णव टक्के दिलेली वचन या ठिकाणी मी वचननामा मी पाळलेला आहे आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये मला या ठाणे लोकसभा मतदारसंघाचा खासदार म्हणून काम करण्याची संधी आपण द्याल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि सर्व नेते मंडळींना सुद्धा धन्यवाद देतो की या सभेला आपण येऊन मार्गदर्शन केल्याबद्दल. मी परत एकदा सर्वांचा आभार व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो.